मस्त तांदळाच्या पिठाचे सुबक असे उकडीचे मोदक, तेही आज आपण साच्यामध्ये बनवणार आहोत. एकदम सुबक असे हे मोदक होतात. ज्यांना पारी करून कळ्या पाडताना येत मोदकाच्या, त्यांना तर बेस्ट असे साच्यामधले सहज सोपे येणारे, करता येणारे असे हे साच्यातले मोदक एकदम मऊ लुसलुशीत व करायलाही एकदम सोपे, कसलीही झंझट नाही की आपले मोदक आपण केले लाटून पाऱ्या पाडून की बिघडतील, फुटतील. अशा वेळेस बेस्ट ऑप्शन हे साच्यामधले झटपट असे करून होणारे उकडीचे मोदक आज आपण बघणार आहोत. चला तर मग मी हिमगौरी तुमचे खूप खूप स्वागत करत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण साच्यातले मोदक बघणार आहोत. इथे मी एक मोठा असा नारळ घेतलेला आहे. आता परफेक्ट असा नारळ कसा फोडायचा ते आपण बघूयात. इथे मी छोटी कुटणी असती, त्या कुटणीने असे आपल्याला ठोकून घ्यायचं आहे. बरोबर इथे बघा नारळाचं पाणी निघालेले आहे. पूर्ण साईडना आपल्याला असं ठोकून ठोकून हा नारळ फोडायचा आहे मधोमध. आता बघा परफेक्ट असे दोन भाग होतात ह्या नारळाचे. तर बघा छान असे दोन भाग झालेत. इथे तुम्ही किसूनही ह्या नारळाचा चव काढू शकता. आता मी पूर्ण अख्खा असा नारळ इथे काढणार आहे. आता ठोकून ठोकून पूर्ण बाजूने आपल्याला असे ठोकून घ्यायचे आहे, म्हणजे हे पूर्ण नारळ निघतो बाहेर, अजिबात तुकडे वगैरे पडत नाही. परफेक्ट असे आपले दोन्ही तुकडे नारळाचे होतात. सगळीकडनं आपल्याला असं आपटून आपटून घ्यायचंय. म्हणजे बघा इथं अख्खीच जी नारळाची वर कवटी असते ती निघालेली आहे परफेक्ट. दुसऱ्याही नारळाचा आपल्याला असंच काढून घ्यायचं आहे. पूर्ण साईडने असे आपटून आपटून घ्यायचंय, म्हणजे पूर्ण कवटी नारळाची निघते. अशा प्रकारे छानपैकी दोन्ही नारळाचे कवटी इथे निघालेले आहे. तुम्हाला डायरेक्ट किसून करायचा असेल खाऊन, नारळ खाऊन, तरी तुम्ही करू शकता. इथे मी नारळाचे मागचे जे काळपट आवरण आहे ते काढून घेतलेले आहे सुरीनी, आणि आपण हे मिक्सरमधनं नारळाचा चव बारीक करून घेणार आहे. त्याआधी मी असे बारीक बारीक ह्या नारळाचे तुकडे करून घेणार आहे. मिक्सरमधनं ही बारीक केल्यावर छान असं नारळाचे सारण होते. आता हे तुकडे करून झालेले आहेत. आता हे मिक्सरमधनं मी बारीक करून घेणार आहे. छानपैकी इथे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहे. तर हे सगळं एक एक करून आप थोडं थोडं करून मिक्सरमधनं बारीक केलेले आहे. आता आपल्याला सारण बनवायचं आहे. त्यासाठी मी एका तव्यामध्ये थोडंसं तूप टाकलेले आहे, एक चमचा एवढे, आणि पूर्ण नारळाचा जो चव आहे आपण बारीक केलेला तो यामध्ये टाकून चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्या नारळातला ओलावा हा निघून जाईल.
चार पाच मिनिटं चांगले परतून झाले की इथे आपण गूळ टाकणार आहोत. मी इथे वाटीभर एवढा गूळ हा चिरून घेतलेला आहे. आता गूळ टाकल्यानंतर आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. आता इथे ह्यामध्ये गूळ चांगला वितळतो व आपले हे सारण हे थोडंसं ओलसर होतं. आपण पाच सहा मिनिटं हे असंच परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघा चांगलं गूळ इथे आपला चांगला वितळला गेलेला आहे. छान इथं आपलं सारण रेडी झालेले आहे. आता यामध्ये मी सुंठ इलायचीची पावडर टाकणार आहे. तर दोन चमचे एवढे मी सुंठ इलायचीची पावडर इथे टाकलेली आहे. तर छान इथे अजून एक दोन सेकंद चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे आपले परफेक्ट असे सारण रेडी झालेले आहे. आता उकडीची तयारी करूया. तांदळाच्या उकडीसाठी मी इथे वाटीच्या प्रमाणात दोन वाटी एवढे पाणी घेतलेले आहे आणि त्याच वाटीने आपल्याला इथे तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. आता मी यामध्ये दोन तीन चमचे एवढे साजूक तूप टाकलेले आहे. आता पाण्याला चांगली इथं उकळी आणून द्यायची आहे. त्याआधी मी चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे. आता इथे आपले मोदक पांढरे शुभ्र व चांगले मऊ लुसलुशीत व्हावे इथे त्यासाठी मी इथे छोटी वाटी एवढे दूध घेतलेले आहे. दुधामुळे पांढरे शुभ्र व मऊ असे आपले मोदक होतात. आता चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला जेवढे पाणी घेतलेले आहे तेवढेच इथे आपल्याला तांदळाची पिठी घ्यायची आहे व इथे आपण चपाती लाटतो त्या लाटण्याने ही चांगली उकड काढून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. हे तांदळाचे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला गॅसची फ्लेम बारीक ठेवून आता इथे उकड निघालेली आहे चांगली, पूर्ण मिक्स करून झालेले आहे. आता झाकण लावून आपल्याला हे असंच थोडेसे चार पाच मिनटं मुरून द्यायचे आहे. नंतर आपल्याला मळून घ्यायचे आहे. आता तीन चार मिनटं झालेले आहे. आता मोठ्या पसरट अशा ताटलीमध्ये आपली तांदळाची उकड आहे ती काढून घ्यायची आहे व हे पीठ चांगले आपल्याला इथे मळून घ्यायचे आहे. आता गरम आहे, तुम्ही एका वाटीने वगैरे रगडून हे पीठ मळून घेऊ शकता. आपल्याला हे गरमच असं पीठ मळून घ्यायचं आहे. चांगलं मऊसर आपल्याला इथे पीठ हे करून घ्यायचं आहे. छानपैकी इथे आपली उकड निघालेली आहे. अशा प्रकारे हे मी चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे. छान मऊसर असं आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. छान असा मऊ असा गोळा आपला इथे तांदळाच्या पिठाचा झालेला आहे. जर तुमच्याकडे साचा नसेल तरी हाताने तुम्ही हे मोदक अगदी सुबक होतील. लाटूनही छोटे छोटे गोळे करून तुम्ही लाटून मोदक करू शकता कळ्या पाडून.
आता आपण साच्यामध्ये बघणार आहोत झटपट असे होणारे आपले हे मोदक. छान इथं मऊसर असा इथं गोळा आपला झालेला आहे तांदळाच्या पिठाचा. एक गोळा तुम्हाला इथे दाखवते, असा मऊ असा गोळा आपल्या इथे रेडी झालेला आहे. आपली इथे तांदळाची पिठी रेडी झालेली आहे. आता मोदक करायला आपण घेऊयात. एका भांड्यात मी ही पिठी काढून ठेवलेली आहे व झाकण लावून ठेवलेले आहे. मी इथे मीडियम साईजमधला हा मोदकाचा साचा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल त्या मोदकाच्या साच्यामध्ये आपल्याला असं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. एकदाच लावायचं आहे, दुसऱ्यांदा लावायची गरज पडत नाही आहे. आता तूप लावून झाल्यानंतर छोटा छोटा आपल्याला इथे तांदळाची उकडीचा गोळा घ्यायचा आहे. पातळसर आपल्याला इथे मोदकाची इथे पारी या मो साच्यामध्ये बनवायची आहे. आता छोटा एक गोळा घेऊन तो मी या साच्यामध्ये टाकणार आहे. तर गोळा असा टाकायचा आहे आणि असं अंगठ्याने आपल्याला हे असं बोटाने, कोणत्या तरी बोटाने आपल्याला असं अंगठ्याने प्रेस करून घ्यायचं आहे. एकदम पातळ अशी आतनं पारी आपल्याला करायची आहे. छान पातळ पारीचे हे साच्यातले मोदक रेडी होतात. आता पारी इथं मोदकाच्या साच्यामध्ये असे केल्यानंतर आपल्याला जे सारण आपण बनवलेले आहे खोबऱ्याचे, ते सारण आपल्याला यामध्ये स्टफ करायचे आहे. तर जेवढे सारण बसेल तेवढे इथे आपल्याला हे सारण टाकायचे आहे. आता वरतून हे मी असंच प्रेस करून हाताने असं प्रेस दाबणार आहे. मस्त असे साच्यातले आपले मोदक इथे करून होतात. तर पूर्ण प्रेस करून झाल्यानंतर हे साचा उघडायचा आहे. तर बघा छान असा मोदक आपला इथे रेडी झालेला आहे. मस्त असा अजिबात कुठूनही फुटलेला नाही आहे. पारीही आपली मोदकाची एकदम पातळ अशी झालेली आहे. छानपैकी प्रेस करत राहा तुम्ही आतमधनं साच्यामध्ये आपण जे तांदळाच्या पिठी टाकल्यानंतर हाताने प्रेस करत राहायचे आहे. अशाच प्रकारे आपल्याला ह्या साच्यामध्ये सगळे मोदक करून घ्यायचे आहे. इथे मी सगळे मोदक बघा आता छानपैकी असे सगळे एकसारखे असे किती छान मोदक दिसत आहेत साच्यामधले. आता ज्यांना मोदक येत नसतील ते अशा प्रकारे साच्यामध्ये झटपट असे कोणीही मोदक करू शकेल. परफेक्ट अशी तांदळाची पिठी आपली झाल्यानंतर मऊ लुसलुशीत असे हे साच्यातले मोदक होतात. मग असं हा अंगठ्याने आपल्याला हे प्रेस करायचे आहे बोटाने, एकदम पातळ असं पारी होईल अशी, एकदम खोलगट असं झालेलं आहे. आणि यामध्ये आपण जे सारण बनवलेले आहे मोदकासाठी ते सारण यामध्ये भरायचे आहे. आणि वाटलंच तर तुम्ही वरतून थोडीशी अशी पिठी लावा आणि ते पूर्ण मोदकाचं खालचं आवरण आहे ते पॅक करून घेऊ शकता.
आता थोडीशी एक पिठी तांदळाच्या पिठीचा मी तुकडा घेणार आहे आणि वरतून असं बघा आता आपल्याला लावायचं आहे, पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे खालचं. अशा पद्धतीने आपले साच्याचे मोदक झटपट असे अगदी सहजरित्या करून होतात. छानपैकी असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघा आता प्रेस केलेले आहे आणि हा साचा आता इथं आपल्याला उकडून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे अगदी सुबक असे साच्यातले हे मोदक, तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक खूप छान व दिसायलाही अगदी सुरेख सहजरित्या होतात. आता हे आपले तांदळाचे मोदक करून झालेले आहे. आता त्याला आपल्याला उकड काढायची आहे. त्यासाठी मी एक चाळणी घेतलेली आहे व खाली मोठी अशी कढई ठेवलेली आहे, त्यात पाणी टाकून आता इथे मी चाळणीला बटर पेपर लावलेला आहे. बटर पेपर ठेवल्यामुळे हे मोदक अजिबात एकमेकांना चिटकत नाही किंवा चाळणीला खाली लागत नाही. अगदी सहजरित्या निघाले जातात हे मोदक उकडल्यानंतर. आता हे आपल्याला सगळे मोदक आपण जे केलेले आहे त्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर हळदीचे पान असेल ते पानही ठेवले तरीही चालते किंवा तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर चाळणीला खालून तेल लावा व मोदकाच्या खालूनही तुपाचा हात फिरवा, म्हणजे अजिबात खाली चाळणीला चिटकणार नाही मोदक तुमचे. आता इथे सगळे मोदक आपले ठेवले आहेत चाळणीमध्ये. इथे मी दोन करंजाही केलेले आहेत. आता झाकण लावून आपल्याला हे मोदक सगळे चांगले उकडून घ्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे चांगले मोदक उकडून घ्यायचे आहे. तर बघा किती सुबक असे आपले इथे साच्यातले मोदक दिसत आहेत मस्तपैकी. आता दहा ते पंधरा मिनिटांनंतर चांगली उकड निघाल्यानंतर गार झाल्यानंतर आपल्याला हे मोदक काढून घ्यायचे आहेत. तर दहा ते पंधरा मिनिटांनंतर मी हे काढून बघितलेले आहे. मस्त इथे आपले मोदक उकडले गेलेले आहेत. आता ही चाळणी साईडला काढून गार झाल्यानंतर आपल्याला हे सगळे मोदक चाळणीतनं बाहेर काढायचे आहेत. अजिबात हाताला पिठी वगैरे तांदळाची लागत नाही, म्हणजे आपले मोदक इथे परफेक्ट असे उकडले गेलेले आहेत. आणि थोडेसे गार झाल्यानंतर बघा किती सहजरित्या हे सगळे मोदक अजिबात एकमेकांना चिकटले गेलेले नाहीत, सहजरित्या हे सगळे मोदक निघत आहेत. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी व काही ट्रिक्स कशा वाटल्या नक्की कमेंटद्वारा कळवा व या गणेश चतुर्थीला अशा प्रकारे तुम्ही साच्यातले मोदक उकडीचे तांदळाचे नक्की करून बघा व तुमचे मोदक कसे झालेत नक्की कमेंटद्वारा कळवा. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.